नमस्कार, आज आपण श्रावण महिना आणि नागपंचमी विशेष मस्त अशी मऊ लुसलुशीत आणि रसरशीत लापशी तयार करणार आहोत. अजिबात वेळ वाया न घालवता झटपट अशी कुकरमध्येच तयार करणार आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या पंक्तीत किंवा मोठ्या महाप्रसादामध्ये ज्या चवीची लापशी तयार करतात ना, आज अगदी त्याच चवीची लापशी कशी तयार करायची हे तुम्हाला दाखवणार आहे. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. लापशी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी लापशीचा भरडा घेतलेला आहे. आता हा लापशी रवा किंवा लापशीचा भरडा घेताना ना मध्यम आकाराचा घ्यायचा आहे. एक आता सर्वात आधी आपण पाणी मोजून घेणार आहोत. आज आपण लापशी झटपट अशी कुकरमध्ये तयार करणार आहोत, त्यामुळे कुकरमध्ये लापशी शिजवण्यासाठी ज्या वाटीने आपण लापशीचा भरडा मोजून घेतला होता ना, अगदी सेम त्याच वाटीने बरोबर तीन वाट्या पाणी आपल्याला ह्या ठिकाणी लागणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी एकाच वाटीने मोजून तीन वाट्या पाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे ना ते चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गरम गरम पाणी आपण जेव्हा कुकरमध्ये लापशीचा भरडा शिजवताना घातला ना तर काय होतं, लापशी पटकन सुद्धा शिजते आणि मस्त अशी मोकळी सुटसुटीत शिजली जाते. आता हे पाणी मी एका साईडला गरम करायला ठेवून देते. आता आपल्याला दुसरं काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा पाहून घेऊयात. मी मी ह्या ठिकाणी आपले जे पोहे खाण्याचे चमचे असतात ना त्या चमच्याने साधारणतः दोन ते तीन चमचे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. अगदी थोडंसं सुकं खोबरं असतं ना ते सुद्धा पातळ पातळ कापून घेतलेलं आहे. काजू बदामाचे तुकडे आणि थोडेसे मनुके सुद्धा घेतलेले आहेत. आता या सुक्या मेव्याचं प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण लगेचच लापशीचा भरडा जो आहे ना तो भाजून घेऊयात. झटपट अशी कुकरमध्ये लापशी तयार करून घेऊयात. त्यासाठी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये सर्वात आधी मोठे दोन चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपामधली जी लापशी असते ना ती खूपच चवीला छान लागते आणि मोकळी सुटसुटीत देखील होते. शक्यतो ना डालडा वगैरे न वापरता मी सजेस्ट करेन की तुम्ही ह्या ठिकाणी साजूक तुपाचाच वापर करा. आता हे घातलेलं साजूक तूपसुद्धा पूर्णपणे वितळलेलं आहे. आपण जे कच्चे शेंगदाणे आणि सुकं खोबरं कापून घेतलं होतं ना ते कुकरमध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती चांगलं असं तुपामध्ये खरपूस भाजून घ्यायचं आहे. जास्त देखील डार्क रंग होऊ द्यायचा नाही, कारण आपण ह्यासोबतच लगेचच लापशीचा भरडा देखील भाजून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे साधारणतः मी पंधरा ते वीस सेकंद हे शेंगदाणे आणि सुकं खोबरं भाजून घेतलं. रंग पहा अगदी छान आलेला आहे. यापेक्षा जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही. आता आपण जो सुकामेवा आणि मनुके घेतले होते ना, काजू बदाम आणि मनुके, ते सुद्धा लगेचच घालून घ्यायचे आहेत. चांगले असे तुपामध्ये काही सेकंद परतून घ्यायचे आहेत.
आता हे घेतलेलं जे सर्व सुकं साहित्य होतं ना, सुकामेवा, शेंगदाणे, खोबरं वगैरे, ते चांगलं असं मी परतून घेतलेलं आहे तुपामध्ये. हे पहा, परफेक्ट रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता आपण लगेचच यामध्येच आपण जो लापशीचा भरडा घेतला होता ना तो संपूर्ण एक वाटी भरडा या तुपामध्ये अगदी कमी आचेवरती साधारणतः एक मिनिटं तरी आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता या लापशीच्या भरड्याचा रंग असतो ना, कच्चा असताना खूपच डार्क असतो आणि आपण जेव्हा तो, अ, तुपामध्ये भाजतो ना भरडा तेव्हा मस्त असं त्याला, अ, रंग येतो, अगदी थोडासा पांढरा. म्हणजे लापशीचा भरडा जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा थोडासा त्याला पांढरा रंग येतो, तसं थोडासा पांढरा रंग येऊसपर्यंत खरपूस भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही तशीच कच्ची लापशी जर, अ, शिजायला टाकली ना कुकरमध्ये तर त्यात, त्याला बिलकुलसुद्धा चांगली ती लागणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, साजूक तुपामध्ये लापशीचं भाजून घेणं फार गरजेचं आहे. हे पहा, साधारणतः मी एक मिनिटं कमी आचेवरती सतत हलवत लापशीचा भरडा भाजून घेतलेला आहे. रंग पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच रंगामध्ये तुम्हाला हा लापशीचा भरडा भाजून घ्यायचा आहे. आता लगेचच गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. कमी आचेवरती आपण जे तीन वाट्या पाणी साईडला गरम करून घेतलं होतं ना ते देखील चांगलं असं गरम झालेलं आहे. आता हे गरम गरम पाणी लगेचच कुकरमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं, एक वाटी लापशीच्या भरड्यासाठी मी बरोबर तीन वाट्या पाणी हे लापशीचा भरडा शिजवण्यासाठी घातलेलं आहे. आता ह्या स्टेजला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये ना थोडंसं मीठ घातलं की पदार्थाची चव आणखी वाढते. हे संपूर्ण तीन वाटी पाणी मी आता घालून घेतलेलं आहे. पाणी आपण गरम घालतोय त्यामुळे कसं अंगावरती येण्याची शक्यता असते, त्यामुळे लक्षात ठेवा हळूहळू करायचं आहे आपल्याला हे. आता आपण गरम गरम पाणी घालतो ना त्यामुळे काय होतं, लगेचच उकळी यायला सुरुवात होते. गॅसची फ्लेम कमीच आहे, लगेचच आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. झाकण लावून मध्यम आचेवरती साधारणतः आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चारपेक्षा जास्त शिट्ट्या काढून घ्यायच्या नाही, चार शिट्ट्यांमध्ये लापशी आरामात शिजते. चला तर मध्यम आचेवरती चार शिट्ट्या काढून घेऊयात. या ठिकाणी मध्यम आचेवरती मी कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेतल्या आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी याचं झाकण ओपन केलेलं आहे. हे पहा, लापशी अगदी मस्त अशी शिजली गेली आहे. अजिबात जास्तीची पातळ जास्तीची घट्ट झालेली नाही. अगदी परफेक्ट असं लापशीच्या भरड्याचं आणि पाण्याचं प्रमाण आहे, त्यामुळे तुमची लापशी अगदी शंभर टक्के माझ्यासारखीच अगदी मऊ आणि लुसलुशीत तयार होणार आहे. हे पहा, आत्ताच तुम्हाला दिसत असेल गरम आहे तरीसुद्धा मोकळी सुटसुटीत आहे. लापशी जशी अशी थंड थंड होत जाते ना तशी तशी ती आणखी मोकळी आणि सुटसुटीत तयार होते. आता लगेचच पुन्हा गॅस चालू करायचा आहे. आता ज्या वाटीने आपण सुरुवातीला लापशीचा भरडा मोजून घेतला होता ना, अगदी सेम त्याच वाटीने बरोबर एक वाटी गूळ एकदम सुरीने बारीक बारीक कापून घ्यायचा आहे. गुळाचे ना मोठे मोठे खडे शिल्लक ठेवायचे नाही, बारीक बारीक जेवढं तुम्ही कापून घेणार ना तेवढा गूळ लापशीमध्ये लवकर उत-, वितळतो आणि आपला वेळही वाचतो. हे पहा, अशा प्रकारे मी संपूर्ण एक वाटी गूळ घालून घेतलेला आहे. एक वाटी लापशीच्या भरड्यासाठी अगदी एकच वाटी गूळ घाला, अगदी परफेक्ट आहे. लापशी ना जास्तीची गोडसुद्धा चांगली लागत नाही, हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे.
आता हा घातलेला एक वाटी गूळ गरम गरम लापशीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आता हा गूळ जसा जसा वितळेल ना तशी तशी लापशी पुन्हा थोडीशी पातळ होईल, तुम्हाला पुढे दिसेलच. आता गॅसची फ्लेम या ठिकाणी कुठेही मोठी किंवा मध्यम ठेवायची नाही, अगदी कमी आचेवरती आपल्याला हा घातलेला संपूर्ण एक वाटी गूळ पूर्णपणे वितळेपर्यंत चांगलं असं हलवत राहायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण जो एक वाटी गूळ घातला होता तो साधारणतः एक तीन ते चार मिनिटांमध्ये पूर्णपणे वितळलेला आहे. लापशी पहा आधी फार घट्ट होती, आत्ता पहा मस्त अशी पातळ झालेली आहे, कारण आपला हा गूळ वितळलेला आहे ना त्यामुळे थोडीशी लापशी पातळ होते. पण गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, कमी आचेवरती थोडी घट्ट होईपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे, शिजवत राहायचं आहे. त्या अगोदर लापशी आपली चवीला खूपच छान लागावी ना त्यासाठी मी या ठिकाणी काही सुंठ वगैरे घालणार आहे. सुरुवातीला आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची आहे, थोडीशी जायफळची पावडरसुद्धा घातलेली आहे, म्हणजे जायफळ थोडंसं किसून घेतलं होतं. आणि लगेचच सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे साहित्य म्हणजे आपली जी बडीशेप असते ना, कच्ची बडीशेप बरं का, भाजलेली बडीशेप अजिबात घ्यायची नाही. कच्ची बडीशेप चांगली अशी मिक्सरला थोडीशी ओबडधोबड फिरवून घ्यायची. बडीशेपची पावडर आपल्याला मी मोठा एक ते दीड चमचा घातलेली आहे. बडीशेपची पावडर थोडीशी घातली ना जास्त तर लापशी ना चवीला खूप छान लागते. आता हे मी चार पाच पदार्थ जे घातले, सुंठ पावडर, जायफळ पावडर, बडीशेपची पावडर आणि वेलची पावडर, ते सर्व तुम्ही आवर्जून घाला, तेव्हाच तुमच्या लापशीला खूपच छान स्वाद येणार आहे. आता हे जे सर्व आहे ना घातलेले साहित्य ते आधीच घालायचं नाही, नंतरच घालायचं. म्हणजे कसं त्याचा जो वास असतो, त्याची चव असते ना, ती आहे तशी टिकून राहते. आपण जर जास्तीचं शिजवून घेतलं ना मग ती चव कशी थोडी थोडी कमी होते ना, म्हणून ते थोडंसं शेवटीच घालायचं. आता हे घातलेले सर्व जे पदार्थ आहेत ते चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहे लापशीसोबत. गूळ वितळल्यानंतर लापशी फार पातळ होती, पण आता पहा हळूहळू थोडीशी घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. परफेक्ट, जास्तीची घट्ट देखील होऊ द्यायची नाही, नाहीतर काय होतं एकदमच अशी खाताना ना घशाला दाटल्यासारखी वाटते. थोडीशी सैलसरच ठेवायची, कारण जशी जशी ती थंड होते ना तशी तशी ती छान अशी मोकळी आणि सुटसुटीत व्हायला सुद्धा मदत होते. शेवटी शेवटी ना एक मोठा चमचा ना मी वरतून साजूक तूप घातलं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. थोडंसं वरतून साजूक तूप घातलं ना शेवटी शेवटी तर लापशी ना अजूनच खायला रुचकर लागते. अशा प्रकारे घातलेलं एक चमचा साजूक तूप मी लापशीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी लापशीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. ह्यापेक्षा जास्तीचं घट्ट करायचं नाही, नाहीतर काय होतं लापशी जशी अशी थंड होते ना मग ती अजूनच घट्ट तयार होते आणि खाताना सुद्धा घशाला एकदम दाटल्यासारखं वाटतं. त्यामुळे अगदी ह्याच पद्धतीची आणि एवढ्याच कन्सिस्टन्सीची लापशी होईपर्यंत शिजवायचं आहे.
परफेक्ट. आता आपली या ठिकाणी लापशी तयार झालेली आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे. जशी जशी लापशी थंड होणार ना तशी तशी अजूनच मोकळी आणि सुटसुटीत तयार होणार आहे. तयार केलेली लापशी तुम्हाला मी एका बाउलमध्ये काढून दाखवते. रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. आता काय होतं, कधी कधी आपल्या गावाकडे किंवा इतर शहरामध्ये मोठे मोठे सण उत्सव असतील किंवा एखादा महाप्रसाद असेल ना, तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये लापशी तयार केली जाते. अगदी त्याच चवीची ही लापशी तयार झालेली आहे. एकदा तरी तुम्ही जरूर करून पहा. आणि विशेष म्हणजे काय माहिती का, तुमचा वेळही वाया जाणार नाही. अगदी कुकरमध्ये चार शिट्ट्यांमध्ये साधारणतः दहा पंधरा मिनिटंसुद्धा लागत नाही ही लापशी शिजण्यासाठी. अगदी चार शिट्ट्यांमध्ये शिजली जाते, तुम्हाला वेळही जास्त लागणार नाही. अगदी फटाफट ही तयार केलेली आहे. मस्त अशी मऊ लुसलुशीत आणि रसरशीत तयार झालेली आहे. आता सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावणी महिन्यामध्ये एकदा तरी सोमवारी हा जो नैवेद्य आहे ना तो आपल्या शंकराला जरूर दाखवा. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. अगदी घरातल्या लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींना सुद्धा आवडेल इतकी चविष्ट ही लापशी तयार झालेली आहे. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.